नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. तुम्ही हा बाजार कोणत्या भागातून पाहताय ते कमेंट करून सांगा. अ, मसरांची खरेदी विक्री याच्याबद्दल आज आपण अ, माहिती प्रसारित करणार आहोत. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण अ, ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. ही कितव्यांदा म्हैस आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा. दुसऱ्या वेताला काय पिळाली? दुसऱ्या वेताला सहा सहा म्हणजे दिवसाला बारा लिटर.
सहा लिटर मिळते. हा,
बघा, जबरदस्त अशी ही म्हैस आहे.
पक्का माल आहे.
दिवसाला बारा लिटर पिळते, गॅरंटी सहित ही म्हैस दिली जाईल. आता तिसऱ्यांदा खाली होणार आहे काय?
हा, तिसऱ्या.
किती दिवस अवकाश येईल?
हिला हिला एक आठ दिवस अवकाश.
हा, आठ दिवस. बघा, तिला आठ दिवस अवकाश आहे. काय किंमत सांगता येईल? एक साठ. फायनल काय होतील?
एक एकावन्न.
एक एकावन्न. बघा, फायनल किंमत हिची एक एकावन्न आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
टाकणी, उत्तर सोलापूर.
तालुका? उत्तर सोलापूर. अं, ज्या आपल्या शेतकरी बांधवांना अ, जर मै म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक अ, रविवारी असते का इथं?
हा, नाही, मी येत नाही बाजारात, घरगुती आहे माझी.
घरगुती म्हैस आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शत्रुघ्न देवकर,
हा,
त्र्याण्णव छप्पन एकोणनव्वद एकोणऐंशी एकोणनव्वद.
बघा, जर ही म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही म्हैस कव्हर करतोय. जाऊ थोडी पुढं. कितव्यांदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? अ, दुसऱ्या वेताला किती पिळाली?
दुसऱ्या त्याला नऊ लिटर दोन टाइम.
दोन टायमाला नऊ लिटर. बरं, दाताला कसे?
सायदा ते
सायदाती. बर, काय किंमत सांगता हिची?
सांगायला नव्वद आहे.
नव्वद. फायनल काय होती?
फायनल देऊ काय तर माग.
बघा, मालकाने नव्वद हजार रुपये हिची किंमत सांगितली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिंगू महादेव हजारे, बेर चिंचोली, पंच्याहत्तर झिरो सात अठ्ठ्याऐंशी पन्नास सत्तर.
हम्म. अ, प्रत्येक अ, बाजारामध्ये असताय का या रविवारच्या?
हा, प्रत्येक बाजारात आपली दावणच असते इथं.
बघा, अशा टॉप क्वालिटीच्या अशा म्हैस जर पाहिजे असेल तर घरी सुद्धा भेटतील.
घरी सुद्धा पाहिजे असेल तर भेटते त्या घरी गोठा आपल्या.
बघा, अजून एकदा मोबाईल नंबर सांगा. घरी सुद्धा भेटतात आणि प्रत्येक रविवारच्या बाजारामध्ये हे उपस्थित असतात. अशा टॉप क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे आहेत.
पंच्याहत्तर झिरो सात
पंच्याहत्तर झिरो सात
अठ्ठ्याऐंशी पन्नास सत्तर सत्तर.
अठ्ठ्याऐंशी पन्नास सत्तर.
अकलूज रोड, मसोबाज देवळ.
हं, ओके.
हं.
चला, आता ह्यांची दुसरी म्हैस आता आपण कव्हर करणार आहोत. आता आपण ही टॉप क्वालिटीची मोरा कव्हर करतोय. बघा, अतिशय मोठ्या मापाची अशी ही मोरा म्हैस आहे, तुम्ही बघू शकता. कितव्यांदा आहे? तिसऱ्यांदा आहे काय? अं, दुसऱ्या वेताला किती पिळाली?
अं, सहा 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 सात सात आली.
सहा सहा सात सात अं, लिटर अं, एका टायमिंगला ह्यांनी काढलेला आहे. अं, दाताला कसे?
सायदा ते
दाताला साईद आहे ते. अं, काय किंमत सांगता हिची?
तिचे दोन दहा सांगतो.
दोन लाख दहा हजार रुपये.
हम्म. दोन लाख आले तर द्यायचे फायनल.
दोन लाख दहा हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे, पण अ, दोन लाख जर आले तर अ, हिचा व्यवहार केला जाईल असे म्हणतायत मालक. बघा, जबरदस्त अशा टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. दावणीला तीस ते पस्तीस अ, म्हशी असतात यांच्या दावणीला. बघा, ही सुद्धा त्यांचीच आहे.
हम्म.
अ, ही किती वेंदा आहे?
हे दुसरं आहे तिथं.
ही दुसऱ्यांदा आहे काय?
हम्म.
पहिल्या वेताला किती पिळाली?
पहिले त्याला सहा सहा आले, दोन टायमाला बारा लिटर.
सहा सहा, दोन टायमाला बारा लिटर.
हा.
बघा, बघू शकतो आपण, जबरदस्त अशा मोठ्या मापाच्या म्हशी आहेत त्यांच्याकडे. तर अशा टॉप क्वालिटीच्या जर पाहिजे असेल तर तुम्ही अशा टॉप क्वालिटीच्या जर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. कितव्यांदा आहे? पहिल्यांदा. हिला किती दिवस अवकाश आहे अजून?
तिला वय दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. दाताला कसे? दाताला कसे? म्हणजे बघितलं नाही का? बघा, पहिल्यावर आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
नव्वद.
महोद. काय किंमत सांगता येईल?
पन्नास पन्नास
हा, पन्नास. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पन्नास
Somnath Kamble. Mobile number नव्याण्णव एकवीस सत्तर पस्तीस अठ्ठावीस.
नव्याण्णव एकवीस सत्तर पस्तीस अठ्ठावीस अठ्ठावीस.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. बघा, कासाला सुद्धा चांगली आहे. किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दुसऱ्या वेत. पहिल्या वेताला किती वेळ आली?
तीन तीन लिटर पिळायचं.
तीन तीन लिटर. अ, वेली काय?
येईल.
किती दिवस झाले वेळ?
येऊन एक पंधरा तीन वार झालं.
पंधरा ते वीस दिवस झालं येलेली आहे. अ, किती लिटर दूध देते?
चार चार देते.
चार चार. किंमत काय सांगता याची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. फायनल काय होतील याची?
साठपर्यंत.
मालकाने सत्तर हजार रुपये हिची किंमत सांगितलेली आहे, पण अ, साठ हजार फायनल आले तर ही म्हैस दिली जाईल. तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. यांचा मोबाईल नंबर बहात्तर एकोणपन्नास बारा एकसष्ट त्र्याऐंशी. जर अ, अशा प्रकारच्या म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. त्या प्रत्येक अ, रविवारी सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित असतात.